Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुम्ही मला एक हाक द्या, मी तुमच्यासाठी हजार मार्ग उघडीन. स्वामी भक्तांनी हे कधीही विसरू नये की स्वामी तुमच्या प्रत्येक इच्छेची जाण ठेवतात. पण हो, कधी कधी काही इच्छा उशिरा पूर्ण होतात. त्यामागचं कारण असतं प्रारब्ध. आपल्या भूतकाळातल्या काही कर्माचा प्रभाव सध्याच्या क्षणावर असतो. स्वामी आपल्या इच्छेला नाही म्हणत नाहीत, पण त्या इच्छेच्या वाटेतील अडथळे दूर करताना थोडा वेळ जातो. स्वामींच्या मार्गदर्शनावर संपूर्ण श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धा असेल तिथे चमत्कार होतो आणि शंका असेल तिथे संधीही हरवते. स्वामी समर्थांचा संदेश म्हणजे केवळ शब्द नाहीत, ते शक्ती आहेत, कृपा आहे आणि दिशा आहे. चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी Swami Sandesh. स्वामींचं मार्गदर्शन दोन्हीही कान उघडे ठेवून ऐक. आम्ही आज ते तुला सांगत आहोत. त्या गोष्टी कदाचित तुझ्या इच्छा प्राप्तीसाठी आडव्या येत असतील. अहंकार कोणालाही चुकला नाही. त्यांचं पण दोन रूप असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचे रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वात रूपांतर होतो तेव्हा तो फक्त विनाशाला आमंत्रण देतो. त्यामुळे अहंकाराच्या आहारी जाऊ नकोस, कारण हा अहंकारच तुझ्या इच्छा प्राप्तीमध्ये आडवा येत आहे. मला कोणाची गरज नाही आणि सर्वांना माझी गरज आहे, हा भ्रमात आता बाळगू नकोस. या जगात कोणावाचून कोणाचं काही अडत नाही. योग्य वेळी तुझी प्रत्येक गोष्ट तुला दिली जाईल. संयम ठेव आणि फक्त बघू नकोस, मनापासून नामस्मरण कर. संकटातून मुक्त होशील. आणि कितीही तू नियोजन केलं तरीही जे वेळेला हवं आहे तेच घडणार, जे नियतीनं ठरवलेलं आहे तेच घडणार. इच्छा तर पूर्ण होणार, पण त्याची योग्य वेळ आल्यानंतर. आणि चिंता करू नकोस, तुझ्यावर कितीही मोठं संकट येऊ दे, त्या संकटातून बाहेर काढण्याची जबाबदारी माझी असेल. लक्षात घे, उगीच विनाकारण कोणी कुणाच्या आयुष्यात येत नाही. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्यांची नोंद अगोदरच करून ठेवलेली असेल.
जरी तुला दुसरी व्यक्ती आवडत असेल तरीही सुद्धा जे नशिबात आहे ते मिळणार आहे. म्हणून हट्ट करणं आता बंद कर. स्वतःला कधीही एकटं समजू नकोस. मी दिसत नसलो तरीही सावलीसारखा कायम तुझ्या पाठीशी आहे. फक्त तुझे कर्म चांगले ठेव, मग बघ चमत्कार कसा घडतो. तू आमच्या सेवेत आणण्यासाठी काही लोकांना प्रयत्न करत आहेस. ती लोक आमच्या सेवेत यावीत अशी तुझी इच्छा सुद्धा आहे. लोकांना तू आमच्या सेवेत घेतोयस, हे चांगलं करतोयस, पण एक लक्षात ठेव, त्यासाठी आमची देखील इच्छा लागते. तसंच त्या व्यक्तीने गेलेल्या जन्माचे पुण्य किंवा जन्माचे चांगले कर्म असतील तरच ती व्यक्ती आमच्या सेवेत येऊ शकते. काळजी करू नकोस, कारण तुझ्यावर आमची कृपा अगदी शेवटपर्यंत तुझ्यावर आमची कृपा अशीच राहणार. आणि लक्षात घे, तू कितीही विचार केला तरी तेच होणार आहे जे मी ठरवणार. तुला आता जरी ते जे काही झालं अयोग्य झालं असं वाटत असलं तरीही तुझ्यासाठी तेच योग्य आहे हे तुला वेळ आल्यावर कळेलच. परंतु तोपर्यंत भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या कलियुगात ज्या गोष्टी लिखित आहेत त्या घडणारच आहेत आणि तू आमचा हात धरला आहेस, त्यामुळे काळजी करू नकोस. प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. दोन सेकंद वेळ काढून Shri Swami Samarth लिहून तर बघ. मला माहीत आहे तुझ्या मनासारखं सध्या तरी काहीही घडत नाही. थोडा संयम ठेव, सर्व आमच्या नियोजनानुसार घडतंय, आमच्या मनानुसार घडतंय. आमच्या सेवेसाठी जर तुझी निवड झाली आहे तर तुझ्या सर्व चांगलं होणार. या गोष्टीवर विश्वास ठेवण्याची वेळ आता आली आहे. आणि तू खूप विचार करत आहेस म्हणून तुला त्रास सुद्धा जास्त होत आहे. विचार करण्यापेक्षा आमच्या नामस्मरण कर, त्रास कमी होईल. लक्षात घे, जोपर्यंत तू नामस्मरणात आहे, जोपर्यंत तू आमच्या भक्ती मार्गात आहेस, तोपर्यंत तू सुरक्षित आहेस. कोणीही तुझ्या केसाला धक्का सुद्धा लावू शकत नाही. आमच्या कृपेने आता तुझं जीवन आनंदीमय होईल. चिंता करू नकोस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. जर तुम्हाला खरंच स्वामी समर्थांच्या कृपेवर, त्यांच्या दिव्य शक्तीवर नितांत विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक ही आमच्यासाठी केवळ बोटाने दिलेली क्लिक नाही, तर ती असते स्वामींच्या कार्याला दिलेली एक छोटीशी साथ, एक आशीर्वाद आणि एक प्रेरणा.
तुम्ही हसताय, पण तुमच्या हसऱ्या चेहऱ्यामागील किती दुःख दडलं आहे हे मला माहीत आहे. पण बाळांनो, तुम्ही काळजीही करू नका आणि मनामध्ये कुठल्याही प्रकारची भीतीसुद्धा बाळगू नका. लवकरच दुःखाचे रूपांतर सुखामध्ये होईल आणि तुझ्या चेहऱ्यावर हे दिखाव्याचं नाही तर खरंखुरं हसू असेल. विश्वास ठेव, आम्ही तुझ्या मदतीला न बोलवता येऊ. तू फक्त एकदा आतुरतेने साद घालून तर बघ आणि काळजी करणं थांबव. आता मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. लक्षात घ्या, परीक्षा होत आहे तर निकाल सुद्धा लागणार. आणि परीक्षा जेव्हा तुमची होत असते तेव्हा खरं तर ती तुमची नसून तुमच्या स्वामींची परीक्षा असते. कारण जिथे विश्वास असतो तिथे आम्ही असतो. आणि चिंतामुक्त हो, हा काय तुझा पहिला किंवा अंतिम जन्म नाही. काळजी करू नकोस, तुझे चांगले दिवस लवकरच येतील. हो, पण तोपर्यंत थोडा संयम बाळगावा लागेल, विश्वास ठेवावे लागेल, नामस्मरण करावं लागेल, प्रारब्ध लवकर संपतील असे कर्मसुद्धा करावे लागतील. त्यानंतर सर्व काही चांगलं होणार आणि इच्छासुद्धा आता लवकरच पूर्ण होतील. आणि प्रत्येक वेळी इतरांसमोर, नातेवाईक असो किंवा इतर कोणीही असो, त्यांच्यासमोर झुकणं बरोबर नसतं. लक्षात घे, स्वतःचा मान सन्मान स्वतः जपावा लागतो, तरच लोक आपल्याला समोरून मान देतात. आणि जर कोणी तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करतही असेल तरीही तू दुःखी होऊ नकोस, कारण तुझा हात तुझ्या स्वामींनी धरला आहे. लक्षात घ्या, जेव्हा आम्ही आमच्या भक्तांसाठी उभे राहतो तेव्हा कोणीही त्यांना हरवू शकतच नाही. आणि तुला खाली खेचणारे नेहमी तुझ्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. त्यामुळे चिंता करायची नाही, ते तुला कधीही पाडू शकणार नाहीत. बाळांनो, आमच्या सेवेत येणं ही जरी तुमची इच्छा असली तरी तुम्हाला तिथपर्यंत आणण्याचं नियोजन सुद्धा आमचं असतं. ती तुमची नाही तर आमची इच्छा असते. आणि लक्षात घ्या, आम्ही आमच्या सेवेसाठी असे मूल्यवान हिरे निवडतो जे काहीही झालं तरीही सेवा सोडत नाहीत. आणि तूही एक मूल्यवान हिरा आहेस, म्हणून आम्ही तुझी निवड केली आहे. तू फक्त न डगमगता सेवेत सातत्य ठेव, बघ तुझे दिवस लवकरच बदलतील. जर तू मनापासून आमची सेवा केली आहेस तर त्याचं फळ सुद्धा तुला मिळणारच आहे. कोणाकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा आता ठेवायची नाही. अपेक्षा ठेवायची तरी फक्त या ब्रह्मांड नायकाकडून. विश्वासाने पुढे चाल आता, कारण तुझा येणारा काळ हा सुवर्ण काळच असेल. येणाऱ्या काळात आम्ही तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करू. आणि आणखीन एक गोष्ट, तुझं काम पूर्ण होण्याची वेळ अजून आली नाही. तुझ्या अपेक्षेपेक्षा खूप मोठं छान असं माझं नियोजन आहे.
त्यामुळे तुझं काम पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे. तू फक्त नामस्मरणात खंड पडू देऊ नकोस. तुझ्या प्रत्येक इच्छेचे नियोजन आम्ही अगोदरच करून ठेवलं आहे. तुझ्यासोबत कोणी असो किंवा नसो, पण मी नेहमी तुझ्या सोबत आहे. तू फक्त नेहमी तुझ्या पंखात भरले ठेव. तुझेही दिवस नक्की बदलणार. फक्त तुझ्या मुखात नामस्मरण ठेव. बघ, तुझं विश्व बदलल्याशिवाय राहणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला खरंच स्वामी समर्थांच्या कृपेवर, त्यांच्या दिव्य शक्तीवर नितांत विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश ज्याही भक्तांनी पूर्णपणे ऐकला आहे त्यांनी कमेंटमध्ये फक्त एवढं टाईप करा.
हो स्वामी आई, मी तुझा पवित्र संदेश पूर्णपणे ऐकला आहे आणि माझा तुझ्या पवित्र संदेशावरती पूर्ण विश्वास आहे. Shri Swami Samarth.